नमस्कार, मी Amruta Khanvilkar आणि तुम्ही आहात ड्रामा ज्युनियर्सच्या सेटवर आणि तुम्ही पाहताय स्टार मीडिया.
अमृता, पहिले तर स्वागत आहे Star Media Marathi.
नमस्कार.
खूप सुंदर दिसतेस प्रत्येक वेळी आणि आजही.
<laughs> Thank you.
अमृता, तुझं पार्टिसिपंट ते आता जज, इथपर्यंत आम्ही सगळ्यांनीच प्रवास बघितलाय. काय सांगशील त्या प्रवासाबद्दल आणि कसं वाटतंय जजच्या खुर्चीवर बसून?
खरं सांगायचं तर जजच्या खुर्चीवरती झी मराठीने बसवलं आहे. मी स्वतःला जज म्हणून घेत नाही, कारण या मुलांकडनं आम्हाला दररोज काही ना काहीतरी शिकायला मिळतं. आणि रियालिटी शोची मात्र मजा आणि गंमत अशी आहे की फार कमी वेळात तुम्हाला अनेक गोष्टी सादर करायच्या असतात, अनेक गोष्टींना नीट निरखून पाहायचं असतं आणि ते आम्ही इकडे करतोय. आम्ही फक्त मार्गदर्शन करतो या मुलांचं, कारण मी अनेक रियालिटी शोज केलेत किंवा संकर्षण थिएटर बॅकग्राऊंडचा आहे. सो आम्ही जेव्हा इकडे मुलांचे परफॉर्मन्सेस पाहतो ना, तेव्हा आम्हाला असं वाटतं की नाही, आमचे काहीतरी मार्गदर्शन असायला पाहिजे. त्यांना जज करण्याच्या मला असं वाटतं कुवतीचे कोणीच नाही, कारण ही जी पिढी आहे ही खूप पुढची पिढी आहे.
बरं अमृता, असं काही दडपण येतो का? कारण कसं आहे की तूही रियालिटी शो केलेस, कंटेस्टंट होतीस तूही. सो तेव्हाही म्हणजे जज जेव्हा रिप्लाय देतात त्यांचे, तेव्हा कुठेतरी लागतं मनाला. सो अशा वेळेला?
नाही, आमच्या शोमध्ये आम्ही कधीच कुठल्या मुलाला एकतर दुखवत नाही आणि तो आमचा अजेंडा राहिलाय डे वन पासून आणि म्हणूनच इतका लोकप्रिय झालाय हा कार्यक्रम, कारण आम्ही लहान मुलांना योग्य त्या गोष्टी शिकवतो. अर्थात स्टेजवर कलाकार म्हणून जेव्हा ते वावरतात तेव्हा एक सेट ऑफ डिसिप्लिन आहे, पण नॉर्मली सुद्धा आम्ही प्रचंड लाड करतो. म्हणजे संकर्षण कडे तर ट्विन्स आहेत माझ्याकडे, माझा भाचा आणि माझी भाची आहेत. आणि तुम्हाला वाटतं का हो, ही पिढी जी आहे ही आपल्याला दडपण देणारी आहे, स्वतः दडपण घेणारी नाहीये एकतर मुळात. पण नाही, मला इकडे त्यांचं मार्गदर्शन करताना दडपण येत नाही यासाठी, कारण मी ते खूप ऑनेस्टली आणि खूप प्रेमाने करते.
अमृता, तुझा पहिला ऍक्ट तुला आठवतंय का? लहान असताना कुठला ऍक्ट जो केला होता आणि त्याला कॉम्प्लिमेंट चांगली,
मी साधारण एक सहावीत का सातवीत असताना अखिया मिलाओ कभी अखिया चुराओ या गाण्यावरती पार्किंगमध्ये गणपतीत गणेशोत्सवात डान्स केला होता.
त्याच्यासाठी तुला काही वेगळी कॉम्प्लिमेंट किंवा?
हो, त्याच्यानंतर लोकांना कळलं की मला नाचता येतं आणि मलाही कळलं की मला नाचता येतं आणि सगळे मला MD म्हणायचे तेव्हा आमच्या बिल्डिंगमध्ये.
ओके. आता ड्रामा ज्युनियर्स लहान मुलं सगळे ऍक्ट करत असतात, सुपर होतात, कारण आम्ही बिहाइंड कॅमेरा बघत होतो ते. सो असं कधी वाटतं का जजच्या खुर्चीवरून उठून जावं आणि तिथे आपण ऍक्ट करावं त्यांच्यासोबत?
ऍक्टिंगचं मला माहिती नाही, पण जाऊन धमाल तर डेफिनेटली करावीशी वाटते. कारण तुम्ही पाहाल तर आमचे जे काही छोटे छोटे ड्रामा ज्युनियर्स आहेत, हे जेव्हा कलाकार मोडमध्ये येतात ना, तेव्हा असं सगळं मोठमोठं असं सगळं बोलतात, आम्हाला कडक परफॉर्मन्सेस करून दाखवतात. पण तेवढंच जेव्हा आम्ही त्यांना नॉर्मली भेटतो आणि करतो ना, तेव्हा ती लहान मुलं असतात आणि ते मला फार आवडतं. सो नाही, डेफिनेटली मला तिकडे जाऊन काही करावंसं वाटत नाही, पण धमाल मजा मस्ती करावीशी वाटते.
बरं अमृता, आईने काही तुला कॉम्प्लिमेंट दिले का? कारण आता लहान मुलांचा इथे शो तर तू करतेस आणि प्रत्येक आईसाठी आपलं मूल लहानच असतं.
नाही, माझ्या आईसाठी मी अजिबात लहान नाहीये. रादर इकडून शूटिंग झाल्यानंतर माझं एक दिवस कंप्लीट शाळा घेतली जाते घरी. ती बघ, ती नेत्रा बघ, तिला कसं येतं सगळं, भाकरी थापता येते, तो बघ, तो रिदान बघ, केवढं छान सगळं बोलतो. त्याच्यानंतर ती माही बघ किती छान बोलते आणि वंशिका बघ कसं सगळं आईला कशी वागवते, आईला कसं सगळं विचारते. असं सगळे नुसतं एक अख्खा दिवस आमची शाळा लागते.
बरं अमृता, तुझं सगळ्यात फेवरेट याच्यातला कोण आहे? म्हणजे सगळेच असणारच, पण असं असतं ना की एखादा की हा खूप
आमची इरा आहे ना, आमची लिंबू टिंबू, ती आमच्या सगळ्यांची फेवरेट आहे.
संकर्षणबद्दल काय सांगशील? कारण तो सुद्धा जज आहे.
मला असं वाटतं की संकर्षण सारखा एक अतिशय गुणी कलाकार या शोला लाभलाय आणि त्याच्या तोंड म्हणजे आपण म्हणतो ना की त्याच्या मुखातनं लिटरली असं कधी कधी असं वाटतं की देव बोलतोय. म्हणजे त्याचं काव्य म्हणू नका, त्याला जी माहिती आहे किंवा त्याच्या वाचनामुळे त्याला जी माहिती आहे त्याच्याबद्दल आपण कायच बोलायला पाहिजे. म्हणजे कधी कधी तो कविता करतो ना तर रमून जायला होतं आणि आता तो नाहीये तर मी त्याला फार मिस करते, ते एक आहे.